रात्री तर झोपच झाली नाही, डोक्यात असंख्य विचार आणि डोकं आता एकदम जड झालंय, वाटतंय पुन्हा झोपू. सकाळी उठून आपल्यातील बरेच जण अशा तक्रारी करतात, त्यामुळे त्यांचा पुढचा दिवस हा असाच जातो. तर ही झोप रोज छान कशी लागेल यासाठीच एक उपाय आपण पाहणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी टीपही असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते Swanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. रोज झोप कशी छान लागेल यासाठीच एक उपाय आपण पाहणार आहोत. अतिशय सोपा पण तितकाच प्रभावी म्हणजे पादाभ्यंग. पादाभ्यंग यासाठी आपल्याला लागणारं साहित्य सर्वात पहिले पाहून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला कांस्य वाटी ही अतिशय महत्त्वाची आहे. तर कांस्य धातू हा तांबे आणि जस्तापासून बनलेला आहे आणि त्यापासून ही वाटी बनलेली आहे आणि ती आपल्याला यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर तिळाचं तेल किंवा मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल, तुमच्याकडे जेही तेल अवेलेबल असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकतात. परंतु हे रिफाईंड ऑइल म्हणजे जे बाजारातून आपण आणतो ते शक्यतोवर टाळा, कारण ते जास्त रिफाईंड, त्यांचं शुद्धीकरण जास्त झाल्यामुळे आवश्यक घटक त्यातून बाहेर पडतात आणि त्यामुळे आपल्याला जो फायदा मिळायला हवा तो मिळत नाही. यासाठी घाण्याचं तेल जर तुम्हाला मिळत असेल तर त्याचा शक्यतोवर वापर करा आणि समजा हेही मिळालं नाही तर तुम्ही तुपाचाही म्हणजे गाईच्या तुपाचाही वापर यासाठी करू शकतात. आणि त्यानंतर एक कापड आपल्याला लागणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपल्याला करायचं काय तर नेमकं <clears throat> हे पाहून घेऊयात. यासाठी आपला तळपाय आपल्याला <clears throat> आधी तर यासाठी आपल्याला आपला तळपाय आधी स्वच्छ करायला हवा. जीही आपली घाण असेल पायाची ती आधी स्वच्छ करायला हवी आणि त्यानंतर हे तेल आपल्याला तळपायांना पूर्णपणे लावायचे आहे. पूर्णपणे लावून घ्या चांगल्या पद्धतीने. तुम्हाला दिसत असेल तर पूर्ण व्यवस्थित पहा आणि त्याचप्रमाणे करण्याचा प्रयत्न करा. पूर्ण तेल व्यवस्थित लावल्यानंतर दोन्ही तळपायांना अशा पद्धतीने तेल लावा. मी एकाच पायाने तुम्हाला करून दाखवते आहे, तर पण तुम्ही करताना दोन्ही तळपायांना तेल लावा. त्यानंतर कांस्य वाटी घेऊन या पायाला, तळपायांना या पद्धतीने घासायचे आहे. एकदम दाब न देता हळूहळू पायाला घासत राहा. हळूहळू हळूहळू पूर्ण पायाला, तळपायाला वरून खाली घासत राहा.
हे घासण्याचे अतिशय फायदे शरीराला मिळतात. या पद्धतीने दोन्ही तळपायांना 10 ते 15 मिनिटं आपल्याला रोज रात्री झोपण्याआधी घासायचे आहे. तर याचे असंख्य फायदे शरीराला मिळतात. आपल्या पूर्ण तळपायांमध्ये खूप सारे ॲक्युप्रेशर पॉइंट्स असतात आणि ज्यावेळेस आपण या पद्धतीने कास्य वाटीने घासतो तर ते हळूहळू प्रेस होतात आणि आपल्या शरीराचे डिटॉक्सिफिकेशन म्हणजे आतून शुद्धीकरण, जेही विषारी घटक असतील ते हळूहळू निघायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकतात की पाय हळूहळू 1 ते 2 मिनिटांनंतर काळा पडायला लागतो. तर तुम्ही येथेही पाहू शकतात की पाय लगेच काळा पडतोय. तर यामुळे काय होतंय की आपल्या शरीरातले जे काही विषारी घटक आहेत ते हळूहळू बाहेर निघायला मदत होते. तर अतिशय सोपा आणि सर्वांना करता येणारा हा उपाय आहे. हळूहळू हळूहळू 1 ते 2 मिनिट तुम्ही करत राहा. जर तुम्हाला हे करणं अवघड वाटत असेल तर आपली ही मसाज आपल्या लाईफ पार्टनरकडून किंवा आपल्या घरात कोणीही असेल त्यांच्याकडनं करून घ्या किंवा स्वतःनेही केली तरीही चालेल. पहा तुम्ही की आताच पाय किती काळा झालाय. तर कमीत कमी 5 ते 10 मिनिट आपल्याला पायांना या पद्धतीने घासायचे आहे. हळूहळू हळूहळू पायांना तेल लावत राहा आणि या पद्धतीने घासत राहा. यामुळे शरीरातील उष्णताही कमी होते. शरीरातील वाताचे प्रमाण जर वाढलेले असेल तर तेही कमी होते. शरीराला आतून गारवा मिळतो आणि शरीराचे तर मुख्य म्हणजे शुद्धीकरण झाल्यामुळे, विषारी घटक बाहेर निघाल्यामुळे आपल्याला झोप अतिशय छान लागते. तर बघून घ्या पाय किती काळा झालाय, एकदम काळा झालेला आहे. तर असाच दोन्ही पायांना आपल्याला करायचे आहे. खूप सोपा आणि सर्वांना करता येणारा हा उपाय आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे कासे वाटी नसेल, अवेलेबल नसेल तर तुम्ही ती ऑनलाईनही मागवू शकतात. आणि समजा जर ते तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला हे करण्याचा कंटाळा येत असेल तर मग काय करावं, तर त्यासाठी तुम्ही पायांना फक्त तेल लावून पायांना चोळलं तरीही चालेल. फक्त जे काही आपले पायाचे तळपायाचे पॉइंट्स आहेत ते चांगल्या पद्धतीने प्रेस करता यायला हवेत आणि त्यामुळेही आपली झोपेची गुणवत्ता सुधारते, झोप छान लागते.
हे करत असताना तुम्हाला अतिशय छान वाटेल, रिलॅक्स वाटेल. हे करण्याआधी तुम्ही पायांना स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे, तर ते तुम्ही आधी करून घ्यायचे आणि त्यानंतरच पायांना तेल लावून मग वाटीने या पद्धतीने घासायला सुरुवात करा. तर तुम्ही पाहू शकतात की वाटीही खूप काळी झाली आहे आणि पायही काळा झालेला आहे. कापडाने आपल्याला या पद्धतीने पुसून घ्यायचे आहे, पायांनाही पुसून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला एकाच पायाने करून दाखवले आहे. तुम्ही दोघी तळपायांना या पद्धतीने रोज 10 ते 15 मिनिटं मसाज करा. रोज रात्री या पद्धतीने मसाज केली, तळपायांना घासले तर अतिशय तुम्ही 2 ते 3 दिवसातच तुमचा झोपेची गुणवत्ता सुधारेल, तुमची झोप तुम्हाला छान येईल. आणि महत्त्वाच्या टीप म्हणजे झोप आपल्याला रात्रीची चांगली यावी यासाठी झोप चांगली येण्यासाठीची सुरुवात ही आपल्या संध्याकाळच्या जेवणापासून सुरू होते. म्हणजे 7 ते 8च्या दरम्यान लवकर जेवण्याचा प्रयत्न केला किंवा 7च्या आधीही जेवण्याचा जर प्रयत्न केला तर खूप आरोग्याला लाभदायकही आहे. म्हणजे आपल्या झोपण्यामध्ये आणि आपल्या खाण्यामध्ये 2 ते 3 तासाचा गॅप हवा आणि जेही आपण खाऊ तर ते जास्त हेवी नसावं की ज्यामुळे आपल्याला पचनाला ते अवघड असेल. दुसरी टीप म्हणजे झोपण्याच्या आधी जर तुम्ही 1 तास आधी तुमचे मोबाईल, TV, laptop या स्क्रीनपासून दूर राहिलात तर त्याचाही झोप चांगली येण्यासाठी खूप फायदा होतो. तर पुन्हा एकदा आपण पाहूयात की आपल्याला काय करायचे आहे. तर संध्याकाळी आपल्याला 7च्या आधी जेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ते शक्य नसेल तर 7 ते 8च्या दरम्यान जेवावं. आणि समजा जर 8 नंतर जेवण्याचा प्रसंगही आला तरीही आपण ते अतिशय लाईट म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये आपण आपलं अन्न घ्यावं, आपलं रात्रीचं जेवण घ्यावं. त्यानंतर वज्रासनमध्ये बसा, थोडी शतपावली करा आणि जे TV, mobile, laptop या स्क्रीनपासून कमीत कमी 1 ते 2 तास झोपण्याआधी दूर व्हा आणि मग आपल्या बेडवर आपण जेव्हा जाऊ त्यानंतर अशा प्रकारची मसाज करा आणि मग बघा की तुम्हाला झोप कशी येते. हा उपाय जर तुम्ही रोज केला तर तुम्हाला 1 ते 2 दिवसातच जाणवेल की तुम्हाला खूप शांत झोप येते. त्यामुळे आपल्याला सकाळी उठून एकदम फ्रेश वाटते, ताजेतवाने वाटते आणि त्यामुळे आपले पुढचा दिवस अतिशय छान जातो, आपली सर्व कामं व्यवस्थित होतात. तर झोप ही आपल्या आयुष्यात अतिशय आणि तीही चांगली झोप अतिशय महत्त्वाची आहे. तर त्यासाठी हा उपाय नक्की करा.
आणि आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या. हरिओम.